जालन्यातील शिवाजी महाराजांचा बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल एक जण ताब्यात काढताना कन्हैयानगर भागातील शिवाजी महाराजांचा बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे बॅनर काढणाऱ्यावर पोलिसांनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतलंय आणि विठ्ठल जुमरे असं बॅनर काढण्याचा काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीचं नाव आहे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलाय व्हिडिओ हा तरुण बॅनर काढताना दिसून येत असून दुचाकीवरून आलेल्या एका तरुणानं बॅनर काढणाऱ्या जुमेरला रिपीट बॅनर काढणाऱ्या झुमरेला रोखण्याचा प्रयत्न केल्याचं देखील दिसत आहे दरम्यान आरोपीवर आता कारवाई करण्यात आल्यानं कुणीही अफवा पसरू नये असं आवाहन पोलिसांनी व्यक्त केलंय ही माहिती संदीप भारती पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस ठाणे जालना यांच्याकडून प्राप्त सर एक व्हायरल क्लिप झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोशेत मुलगा खेळ काय प्रकार बरोबर आहे काल आपल्याकडे सा एक स दिनांक सतरा रोजी काही व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याप्रमाणे ते त्याची चौकशी केली असता एक इसमानी छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर हा ओढत आहे आणि दुसरा इसम त्यास रोखत आहे असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याप्रमाणे आपण संबंधित संशयतीचा ता चौ तपास केला आणि त्यास पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन चौकशी केल्या असता त्यानंच ती कबुली दिलेली आहे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला सदर आरोपीविरुद्ध कलम एकशे शहाण्णव दोनशे नव्याण्णव भारतीय न्याय सं संहिता दोन हजार तेवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे नागरिकांना नागरिकांना आवाहन करतो की सदर प्रकरणात पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि आरोपीसह संशयित ता असे ताब्यात घेतलेलं आहे त्याच्याकडे चौकशी चालू आहे तरी आगामी सण उत्सवाच्या काळात सर्वांनी शांतता राखावी आणि योग्य तो पोलीस तपास करत आहेत त्यांनी सर्वांनी शांतता राखावी असं आवाहन करत आहे इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन